आवाहन कर.
रेकॉर्डिंग होऊ दे.
सोलापूर म्हणजे उत्सवाचा शहर. सोलापूरमध्ये प्रत्येक उत्सव मोठ्या उत्साहानं अ, साजरा केला जातो. अ, दहीहंडा दहीहंडीचा एक मोठा उत्सव आमचे मित्र सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज भैया राठोड यांच्या अ, मार्गदर्शनानं आणि त्यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी अ, हा कार्यक्रम होतो आहे. हा अभूतपूर्व कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. म्हणजे मला वाटतं याच्यापूर्वी असा एवढा मोठा कार्यक्रम सोलापुरात दहीहंडीचा झाला नसेल. अ, मोठे मोठ्या अ, सिनेतारका या ठिकाणी येत आहेत. ठाण्याहून, मुंबईहून सुद्धा अ, गोविंदा पथक या ठिकाणी बोलवले आहे. मोठी बक्षिसे आहेत. तर अ, सोलापूरवासियांना या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की या अ, ठिकाणी येऊन या संधीचा लाभ घ्या आणि प्रेक्षकांनी येऊन अ, स्वतःच्या डोळ्याने हा कार्यक्रम बघा. अभूतपूर्व कार्यक्रम बघण्याचे संधी दवडू नका असं आवाहन करू इच्छितो आणि मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल युवराज भैयाचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यायचं.